पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. रस्ते पाण्याखाली गेले आहेत आणि नागरिकांचे हाल होत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील अशीच एक घटना समोर आली आहे, जिथे गावकऱ्यांना पुराच्या पाण्यातून अंत्ययात्रा काढावी लागली.
यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे अनेक नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. आर्णी तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावातही अशीच एक हृदयद्रावक घटना घडली आहे. ब्राह्मणवाडा येथील मणिराम राठोड यांचे निधन झाले. पाऊस थांबल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांची अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे काढण्याचा निर्णय घेतला. मात्र वाटेत असलेल्या नाल्याला पूर आल्याने परिस्थिती गंभीर झाली. पाण्याचा प्रवाह जोरदार होता, परंतु अंत्यसंस्कार वेळेवर करण्यासाठी गावकऱ्यांनी धोका पत्करला. त्यांनी एकमेकांना मदत करत पुराच्या पाण्यातूनच वाट काढली आणि अंत्ययात्रा पुढे नेली. स्थानिक ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार या नाल्यावरचा पूल खूपच सखल आहे. त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात थोडा जरी पाऊस आला तरी इथे पाणी साचते आणि वाहतूक ठप्प होते. या समस्येबद्दल ग्रामस्थांनी प्रशासनाकडे अनेकदा पूल उंच करण्याची मागणी केली आहे, परंतु अजूनही यावर काहीही कारवाई झालेली नाही. या दुर्लक्षामुळे दरवर्षी नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय.
खरोखरच ही घटना प्रशासनाच्या उदासीनतेचे एक दुर्दैवी उदाहरण आहे. विकासाच्या अनेक गप्पा मारल्या जातात, पण आजही ग्रामीण भागात मूलभूत सुविधांची वनवा दिसून येते. या घटनेनंतर तरी प्रशासनाने गावकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष द्यावे आणि या पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी अपेक्षा आहे.